प्रसिद्ध तबलावादक ustad zakir hussain यांनी वयाच्या 73व्या वर्षी सॅन फ्रान्सिस्को येथे अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या कुटुंबियांनी या दुःखद बातमीला दुजोरा दिला. ते फुफ्फुसाच्या आजाराने त्रस्त होते आणि गेल्या 2 आठवड्यांपासून रुग्णालयात दाखल होते. आता zakir hussain यांची शेवटची सोशल मीडिया पोस्ट व्हायरल होत आहे, ज्यामध्ये त्यांनी एक अद्भुत क्षणाचा उल्लेख केला आहे. zakir hussain यांनी 29 ऑक्टोबर रोजी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता. हा व्हिडिओ परदेशातील आहे. ते फिरायला गेले होते. त्यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये वातावरण खूप आल्हाददायक झालेलं दिसत आहे. वारेही वाहू लागल्याने झाडांवर लाल पिवळी पाने फडफडताना दिसत आहेत. त्यांनी हा क्षण शेअर करत सुंदर आणि अद्भुत असं म्हटलं. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्कार विजेते zakir hussain यांनी वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी अमेरिकेत पहिला कॉन्सर्ट केला. यावर्षी त्यांनी 3 ग्रॅमी पुरस्कारही जिंकले होते. झाकीर यांचे इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स देखील आहेत. ते सोशल मीडियावर खूप सक्रिय होते आणि ते त्यांच्या कामाशी व वैयक्तिक आयुष्याशी संबंधित पोस्ट शेअर करत असत. त्यांनी आपल्या मुली आणि पत्नीसह अनेक पोस्ट शेअर केल्या आहेत. त्यांनी त्यांची मॅनेजर अँटोनिया मिनेकोलाशी लग्न केलं. त्यांना 2 मुली आहेत. त्यांचा जन्म 9 मार्च 1951 रोजी मुंबईत झाला. त्यांनी अनेक चित्रपटांमध्येही काम केलं. शशी कपूर यांच्याबरोबरही काम केलं होतं. पण त्यांनी संगीतावर लक्ष केंद्रित करावे अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. zakir hussain हे जगातील महान तबलावादकांपैकी एक मानले जातात. भारतीय शास्त्रीय संगीतात त्यांचे योगदान मोठं आहे. zakir hussain यांच्या असामान्य प्रतिभेमुळे त्यांना गेल्या काही वर्षात अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. झाकीर यांच्या जाण्याने सिनेसृष्टीवर शोककळा पसरली. अनेक कलाकार मंडळींनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत शोक व्यक्त केला. लेखक व दिग्दर्शक क्षितिज पटवर्धनने सूर पोरके होतात ऐकलं होतं, आज पहिल्यांदाच ताल अनाथ झाला असं वाटलं, असं म्हणत आपलं दुःख व्यक्त केलं आहे. तसंच गायिका वैशाली मानेने एका युगाचा अंत झाला असं म्हणत आपली भावूक प्रतिक्रिया व्यक्त केली. तर रवी जाधव यांनीही भावूक पोस्ट शेअर केली आहे. एक उस्ताद ज्याने तालाला आत्मा दिला आणि प्रत्येक थाप अविस्मरणीय बनवली. त्यांची कलात्मकता जवळून अनुभवण्याचे भाग्य मला लाभले. तो क्षण मी कायम जपेन. जगाने एक रत्न गमावला आहे, परंतु त्यांचा वारसा पिढ्यानपिढ्या प्रतिध्वनित होईल. उस्तादजी, तुमची खूप आठवण येईल, असं म्हणत कलाकार मंडळींनी शोक व्यक्त केला आहे. zakir hussain यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.